नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house Queen या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे मोल्डचा वापर न करता हार्ट शेपचा white forest cake. तर चला मी सुरुवात करूया. यासाठी मी अर्धा किलोसाठी दीडशे ग्रॅम प्रीमिक्स घेतलेला आहे, व्हॅनिला प्रीमिक्स आहे हे, आणि छान असं बेक करून घेतलेलं आहे. तर याच्या तीन लेयर्स मी कट करून घेतलेले आहेत. तर क्रीमसुद्धा आपल्याला दीडशे ग्रॅम एवढीच घ्यायची आहे. तर खूप छान असा हा केक रेडी झालेला आहे. तर माझ्याकडे मोल्ड अवेलेबल नव्हता, तर मी गोल टीनमध्येच हा केक बेक केला आहे. परंतु याच्यापासून आपण हार्ट शेप कसा बनवायचा हे सुद्धा पाहणार आहोत. तर बघा, सेकंड लेअर ठेवलेली आहे. खूप छान असं मी आता क्रमकोट करून घेत आहे. तर बघा, हे व्हाईट कंपाऊंड गनाश मी रेडी केलं होतं, ते आपण केकच्या फिलिंगसाठी वापरलेलं आहे. आणि नंतर चॉकलेट कंपाऊंडसुद्धा मी क्रश करून टाकलेला आहे, जेणेकरून आपल्या केकला टेस्टसुद्धा खूप छान येईल. तर तुम्ही पाहू शकता, हे आपलं क्रमकोट करून झालेलं आहे आणि अशा पद्धतीने मी याला हार्ट शेप देत आहे. तर अशा पद्धतीने आपण सुरीच्या साहाय्याने दोन्ही साईडला कट्स देऊन घ्यायच्या आणि अशा पद्धतीने व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आणि हे जे कट केलेलं आहे ते पुढच्या साईडला जोडून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता, व्यवस्थित असं जोडून घेतलेलं आहे. आणि नंतर जो मधला शेप आहे त्यालासुद्धा कट्स देऊन घ्यायच्या, जेणेकरून आपला हा हार्ट तयार होईल. तर बघा, हा स्पेस मी काढून टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने हा आपला प्रॉपर असा हार्ट शेप तयार झालेला आहे. तर मी हा दुसऱ्या बेसवर आता शिफ्ट करून घेणार आहे, कारण हा माझा केक छोटासा आहे, अर्धा किलोचा. तर बघा, हे मी शिफ्ट करून घेतलेलं आहे. तर आता याला फायनल आयसिंग देऊन घेते. तर अशा पद्धतीने मी याला फायनल आयसिंग देऊन घेतलेलं आहे. आणि आता आपण याचं डेकोरेशन करूया. यासाठी मी पिंक आणि येलो कलरची एक एक ड्रॉप्स घेतलेली आहे, क्रीममध्ये मिक्स करून हा आपला शेड तयार झालेला आहे लाईट पिंक कलरचा. आणि याने आपण खालच्या साईडला पूर्ण बॉर्डरला असे डॉट्स देऊन घेणार आहे आणि यापासून आपण डिझाईन तयार करणार आहोत. तर बघा, मी पायपिंग बॅगला छोटासा कट दिला होता आणि अशा पद्धतीने हे छोटे छोटे डॉट्स देऊन घेतलेले आहेत. आणि नंतर आपल्याला तर आपण आता या पॅलेट नाईफच्या मदतीने अशा पद्धतीने याला डिझाईन करून घेणार आहोत. तर खूप छान असा हा केकला लुक येणार आहे. तर कस्टमरने मला केकचा फोटोसुद्धा पाठवला होता, तर मी त्याच पद्धतीने हा केक रेडी केलेला आहे. जर कस्टमरने तुम्हाला जी डिझाईन सांगितली आहे त्याच डिझाईनने आपल्याला हे केक बनवावे लागतात.
तर बघा, मी हे आता अशा पद्धतीने पॅलेट नाईफच्या साहाय्याने ही डिझाईन बनवून घेत आहे. तर हे अशा पद्धतीने डॉट्स दिल्यामुळे आपल्याला व्यवस्थित अशी ही डिझाईन बनवून घेता येते. तर वरच्या साईडला अशा पद्धतीने मी ह्या लाईन सोडून घेतलेल्या आहेत. तर बघा, नंतर मी मोदक नोझलच्या साहाय्याने फ्लावर्स काढून घेतलेले आहेत. तर खूप छान असे हे फ्लावर्स रेडी झालेले आहेत आणि हलक्या हाताने अशा पद्धतीने हे फ्लावर्स मी काढून घेतलेले आहेत. तर पूर्ण याला आपण कवर करून घेणार आहोत हे रोजेट काढून. तर तुम्ही पाहू शकता आपली क्रीमसुद्धा खूप छान अशी बीट झाली होती, त्यामुळे फ्लावर्स काढायलासुद्धा काही अडचण आली नाही. एकदम छान असे हे फ्लावर तयार झाले. तर बघा, पूर्ण बॉर्डर आपण कवर केलेली आहे आणि त्याच नोझलने मी खालच्या साईडलासुद्धा अशा पद्धतीने बॉर्डर करून घेणार आहे, जेणेकरून आपल्या केकला छान असा लुक येईल. तर हा साधारणतः अर्धा किलोचा केक होता. तर मी फक्त हा केक तीनशे रुपयाला सेल केलेला आहे. तर अशा पद्धतीने ही बॉर्डर आपल्याला कवर करून घ्यायची आहे. तर बघा, विदाऊट मोल्डसुद्धा आपण छान असा हार्ट शेप देऊन केक रेडी करू शकतो. आणि नंतर मी काही स्प्रिंकलर टाकून घेतलेले आहेत. तर हे व्हाईट कलरचे स्प्रिंकल आहेत मोठ्या साईजचे, ते मी सर्व या फुलांवरती ठेवून घेणार आहे. तर फोटोमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने डिझाईन बनवलेली होती, तर मी त्याच पद्धतीने ही डिझाईन रेडी करत आहे. आणि नंतर काही मल्टी कलरचे शुगर बॉल्स मी टाकून घेतलेले आहेत आणि साईडलासुद्धा थोडेसे गोल्डन कलरचे शुगर बॉल्स मी टाकून घेणार आहे. आणि मधोमध मी फाउंडंटने शिवराज असं नाव लिहिलेलं आहे आणि हार्ट शेपमध्येच आहे ते, आणि ते सुद्धा मी याच्यावरती स्टिक करून घेतलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्या या केकचा लुक आहे. तर तुम्ही तुम्हाला कसा वाटला हा केक व्हिडिओ मला नक्की सांगा. तर अशा पद्धतीने हा माझ्या केकचा फायनल लुक आहे. आणि नंतर मी काही याला सिल्वर स्प्रे करून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्या केकला खूप छान असा लुक आलेला आहे. तर तुम्हाला माझा हा केक व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जरी काही प्रश्न असतील तरी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. तर कस्टमरलासुद्धा हा केक खूप आवडला आणि त्यांचेच दोन केक होते, तर मी दुसऱ्या केकचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला उद्या घेऊन येईल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.